नमस्कार, आता आपण karmala जामखेड या मार्गावरून प्रवास करत आहोत. आता आपण नुकतंच आळजापूर हे गाव karmala तालुक्यातील ओलांडलं आहे आणि आळजापूर karmala तालुक्यातील आणि जामखेड तालुक्यातील जवळा या दोन गावांना जोडणारा, अर्थातच सोलापूर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या दोन जिल्ह्यांना जोडणारा हा रस्ता आहे. आणि या सरहद्दीवरच सीना नदीवर एक मोठा पूल आहे. त्या पुलाच्या जवळ आता आपण आलेलो आहोत. त्या पुलाची स्थिती कशी आहे ती ह्या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आता आपण त्या पुलानजीकच्या थोड्याशा वळणावर आहे आणि लवकरच आता त्या पुलाला सुरुवात होत आहे. सोलापूर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या दोन जिल्ह्यांना जोडणारा हा सीना नदीवरील पूल आहे. या पुलावरील दोन्ही बाजूचे जे संरक्षक कटडे आहेत ते कटडे अतिशय खराब अवस्थेत, दुरवस्थेत आहेत. आपण पाहू शकता कटड्याचे जे संरक्षक पाईप आहेत ते गायब आहेत आणि तुम्ही नदी पाहू शकता किती मोठी नदी आहे ही सीना नदी आणि या पुलाची उंची देखील खूप मोठी उंची आहे आणि तशा स्थितीत या पुलाची व्यवस्था चांगल्या प्रकारे असली पाहिजे होती, मात्र ठिकठिकाणचे संरक्षक पाईप हे गायब झालेले आहेत आणि ही स्थिती गेल्या अनेक दिवसांपासून आहे. आणि या पुलावरून सातत्यानं वाहनं वाहत असतात, शाळकरी मुलांचा प्रवास इथून चालू असतो. मात्र या पुलाच्या स्थितीकडं प्रामुख्यानं पुलावर जे संरक्षक पाईप आहेत त्याकडं प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय. ते पाईप लवकरात लवकर दुरुस्त झाले तर निश्चितच धोके टाळणार आहेत. आपण पाहू शकता हा जो रस्ता आहे हा karmala जामखेड मार्ग आहे. सोलापूर जिल्ह्यातील karmala आणि जामखेड जे आहे ते अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे. म्हणजे karmala आणि जामखेड या दोन ठिकाणांना जोडणारा रस्ता, अर्थातच सोलापूर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्हा या दोन जिल्ह्यांना हा रस्ता आहे. आणि या रस्त्याची आता सोलापूर जिल्ह्यातील जी हद्द आहे ती संपत आलेली आहे. आपण अहिल्यानगर जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आता प्रवेश करतोय. या ठिकाणी असे रस्त्यावर जुने फलक आहेत. अजूनही औरंगाबाद असाच उल्लेख या ठिकाणी आढळतोय. खरं तर आता छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख या ठिकाणी असावयास हवा होता. सोबतच येथेही अहमदनगर म्हणूनच बोर्ड दिसतोय. या ठिकाणीही अहिल्यानगर म्हणून कधी त्याची नोंद होणार याबाबतही आता आपण किंबहुना आता याची आपल्याला उत्सुकता आहे. धन्यवाद.